मित्रांनो, आमची नवीन तुळस झाली, तुम्ही बघितला आणि त्याच्या साईडला आमची जुनी तुळस होती. आणि असं निसर्ग आहे सकाळचं. मित्रांनो, मी ऋषिकेश आरोप स्वागत आहे मित्रांनो तुम्हाला. न शुभप्रभात. आणि आज मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांतच्या निमित्ताने आम्ही विहीर बांधलेली आहे, तुम्हाला माहितीच आहे. त्या विहिरीच्या पाण्याचं पूजन नाही केलं होतं आणि त्या पाण्याचं आज पूजन करायचं आहे. म्हणजे गंगेचं आपण तिला पूजा वगैरे करून नंतर आपण पियाला सुरुवात करायची आहे. आणि आज त्याचं पूजन आम्ही थोडक्यात, काही लोक भटजी वगैरे असं आणून करतात, आज आम्ही थोडक्यातच करणार आहे घरातल्या घरात. चला आता तुम्हाला पुढची विधी सगळी दाखवतो, कसं काय सगळं करायचं आहे आणि विहीर पण दाखवतो. फायनली विहीर बांधून झालेली आहे. चला आता आपण आलो जातो विहिरीजवळ, विहिरीजवळ आलेलो आणि बघा फायनली विहीर मस्त की बांधलेली आहे. आता बाकीचं काय काम असेल सावकाश सावकाश आपण करायचं विहिरीचं. आता बघा विहिरीजवळ पाणी दाखवतो आणि विहिरीला पाणी बऱ्यापैकी खूप स्वामींच्या आशीर्वादाने लागलं आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि माझ्या आई वडिलांच्या प्रेमामुळे सगळ्यांच्या आशीर्वादाने फायनली विहिरीला पाणी लागलं. आणि इकडे आपली भाजी आहे छोटी मोठी लावलेली, <laughs> ती व्हिडिओमध्ये दिसते नेहमी. आणि इकडे काजूला मोहर आलेत आणि बायको पूजा करायला सुरुवात केलेली आहे आणि बायको पूजा करते विहिरीची. आणि आता आपण नारळ वगैरे द्यायचा आहे. चला मित्रांनो, पूजा करायला सुरुवात झाली आणि आता बालत कुंकू वगैरे सगळं लावूया, पाया करूया. तर कोकणी पद्धतीने मी नारळ देतोय आणि इथे नारळ ठेवला आहे, खरं नारळ खाली ठेवा आणि खाली ठेवला आहे. आणि आता आपण गाराणं घालूया. तर हा गाराणं मित्रांनो मनातल्या मनात घालणार आहे आपल्या राखणदाराला, आपल्या इथल्या रहिवासाला आणि आपल्या सगळे इथल्या जे आपले दैवत आहे सगळे इथले, ते सगळ्यांना आपण हाक मारतोय. त्यांना सांगतोय जसं आता आमच्या विहिरीला पाणी लागतं तसंच कायम राहून दे पाऊस पडेपर्यंत. बराच वेळ मी मित्रांनो गाराणं घालतोय मनातल्या मनामध्ये. आणि फायनल गाणं घालून झाला आणि नारळ फोडलेला आहे पहिला दुसऱ्या फटक्यात.
खाली सोडा विहिरीत पण.
आणि पाणी विहिरीला पण थोडं दाखवूया पाणी नारळाचं. आणि आमची जरा कोयती नवीन कालच पाजून आणल्यामुळे ती लागत नाही, <laughs> त्याच्यामुळे जरा नारळ फोडायला हे होतंय. आणि चारी बाजूला चार आपण खोबरं हे करायचं आहे, द्यायचं आहे दिशेनं. तर मित्रांनो, तुम्ही जर कोकणी असाल आणि व्हिडिओ बघत असाल तर काय आपल्या कोकणी पद्धतीने नारळ वगैरे काय होतंय की नाही हे कमेंट करून सांगा.
पुढच्या नेक्स्ट टाइमला तुमच्या आशीर्वादाने आपण आपण ही पहिलीच वेळ ना, आपण कधी नारळ वगैरे मित्रांनो काही दिलेलं नाही, कारण आमच्या इकडे सगळे मोठे वरिष्ठ लोक असल्यामुळे तेच देतात काय बाकी नारळ, आपण फक्त त्यांना सप होय महाराजा करायचा एवढंच काम करत होतो. आणि आता सगळी जबाबदारी इकडे आपल्यावर असल्यामुळे आता सगळं आपल्यालाच करायला लागतं. त्याच्यामुळे पहिलीच वेळ आहे का आपलं काय चुकत असेल तर नक्की सांगा मित्रांनो. आणि आता आपण पाण्याची पूजा केली आहे, खो आपण आपण तांदूळ टाकलेले, हळद पिंजर वगैरे टाकायचे. थोडंसं आपण गोड पदार्थ साखर टाकायचे. आणि खाली विहिरीत सोडायचं आहे. अरे वा, आणि फूल लायला टाकायचं आहे आणि फूल पण त्याच्यात टाकायचं होतं. पूर्ण जे पाणी आहे ते पूर्ण विहिरीत सोडायचं आहे, कारण आपण खाली उतरून पूजा करायची असते घरी. आणि अन्वेषला आपण तीर्थ देणार आहोत पाण्याचा. आणि अन्वेषचे हात बघा आमचे चमकत आहेत. आणि अन्वेषने पहिलं पाणी आमचं चाकलं आहे, लहानापासून आम्ही सुरुवात केली आहे. आणि आता देवाची वगैरे पूजा झालेली आहे. आणि आज आप
आज आपण पुरणपोळी बनवलेली आहे आणि आता आपण पुरणपोळी खायला सुरुवात करूया. आणि आता पूजा वगैरे सगळं आटोपलेलं आहे.
जर मित्रांनो तो हा जो तुम्ही ब्रिज अंधारला ब्रिज आणि हा जो व्हिडिओ बघता तो आदल्या दोन दिवसापूर्वीचा हा व्हिडिओ मी केला आहे.
इथे आलोय कड्यावरच्या गणपती इथे.
इथे पण महाप्रसाद, खिचडी महाप्रसाद भेटतो. आणि शेवट शेवटला संपत आला आणि आम्ही आता गेलो आणि आता खाली इथे विहिरीजवळ आलो आहे. आणि इथे खूप प्रचंड छोटे छोटे कासव आहेत आणि अन्वेष कासव बघण्यात व्यस्त झाला आहे. खूप कासव आहे तिकडे. आणि या विहिरीला मित्रांनो मे महिन्यापर्यंत इथे पाणी असतं आणि खूप कड्यावर आहे खाली समुद्र आणि या विहिरीचे इथं पाणी लागणं म्हणजे खूप देवाची लीलाच आहे आणि खूप गोड पाणी असतं. आणि आमचा अन्वेष बघा खाली उतरायलाच मागत नाही. पर्यटक पण खूप आले आहेत तिकडे दर्शनाला.
मी चाललोय ते मेन गणपतीचा पा- पाऊल खूण आहे ते बघायला चाललोय बाप्पाची.
अन्वेष खोकला लागतो. अन्वेष काय काय म्हणताय? अन्वेषला खोकला लागतोय. अरे बापरे, ऊन लागलं लागलं.
ये आपण कधी आली रे पुढचे पण आपण आता आम्ही इथं असे राडा कुस्ती लढत होती.
वा बरोबर, अन्वेषला लक्षात आलं.
आलेली ना
हर्षदादा बरोबर आलेलो आपण.
तिथं.
हा इथं कुस्ती केलं तो नाही.
अ.
बरोबर.
मग बाय.
ए यांच्या पाठून जायचं.
रांग लागलेली आहे दर्शनाला पाऊल खुणाला. आणि अन्वेष आमचा वाकून बघतो काय कसं पाया पडतात सगळे. आणि मग अन्वेषची मम्मी आलेली नाही, मम्मी दमली वर, मम्मी वरच थांबले.
इथे इथं
कारण आम्ही चार पाच वेळा मित्रांनो आम्ही इकडे येऊन गेलो. हे चौथ्यांदा की पाचव्यांदा असे आम्ही इथं आलेलो आहे.
चला बाप्पा.
प्रॉपर आम्ही काही नीट व्हिडिओ बनवला नव्हता व्यवस्थित इथला. मित्रांनो आंजर्ल्यामध्ये खूप सुंदर असा कड्यावरचा गणपती स्थान आहे बघा. इकडे बघता निसर्गरम्य आहे पूर्ण. इथे वडाची वगैरे या साईडला सगळी झाडं आहेत आणि त्या झाडामध्ये बसायला वगैरे खूप सुंदर असं कट्टा सुद्धा केला आहे. तुम्ही शांत आणि इथे. तर मित्रांनो तिथून आम्ही आलो पुन्हा समुद्रावर आलो आणि समुद्रावर थोडं फिरवायचं आणि आमचे मेवणे आहेत त्यांची आई, ते पहिल्यांदाच आंजर्ला गणपती आणि तो दुसरा तो मेवणा छोटा, ते पहिल्यांदाच इकडे आले होते बघायला, म्हणजे एवढ्या वर्षात ते कधी पाहिलं नव्हतं. आणि आता समुद्रावर आम्ही त्यांना घेऊन आलोय. समुद्र आम्ही दोन तीन वेळा येऊन गेलोय.
अंधारातनं आलेलो समुद्रावर, पुन्हा आम्ही त्या समुद्रावर आलो, थोडंसं फिरलेलो आणि आता पुन्हा चाललो. आम्हाला बोटीवर पण जायचं आज. इकडे आमचा मेहुणा आहे, तिकडे त्याची आई आहे.
आणि आता यावेळी अन्वेषने पण केला की मी यावेळी समुद्रामध्ये आंघोळ करणार. आम्ही लगेच देत नव्हतो आंघोळ करायला, पण आम्ही एकदम तो काठावर तो पुढे जायला घाबरतो, पण तो जे समुद्र कधी कधी पुढं म्हणजे तो मागं पण पाणी जातो लाट. तर अन्वेषची गंमत होते आणि खूप हसतात सगळेजण. तर अन्वेषचे कपडे वगैरे सगळे काढलेले आहेत आणि मस्तपैकी आनंद लुटतोय. पण तो आम्ही आम्ही इथपर्यंत त्याला मामा तिथे बघतो पुढे उभा आहे त्याला भिजवायसाठी तयार.
पुढे जा.
असू दे.
मित्रांनो, खूप भूक लागली आणि आता आम्ही हॉटेलला गेलो आणि हॉटेलमध्ये मी व्हेज फ्राईड राईस घेतला आणि यांनी टिपा राईस घेतला, कारण नेहमी आपण घरी वे जेवत असतो व्हेज वगैरे, भाकरी वगैरे. इथं काय ते वेगळं न खायला पाहिजे म्हणून टिप्पा राईस मागवला याने.
तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघितला असाल तर मित्रांनो, मी पहिल्यांदा सांगतो, हे दोन्ही व्हिडिओ आहे जे मी केलेत, म्हणजे मकर संक्रांत आणि फिरण्याचे, हे दो वेगवेगळ्या दिवसाचे व्हिडिओ आहे. मकर संक्रांत आधीचा आत्ताचा व्हिडिओ आणि तो फिरायला गेला त्याच्यानंतरचा व्हिडिओ दोन दिवसापूर्वी. तर मी रविवारी फिरायला गेलो होतो, तर म्हटलं म्हणून ते दोन्ही व्हिडिओ आम्ही एका मॅचमध्येच मी केलेत आणि ते तुमच्यासमोर आणले. तर असं आम्ही कडे अंजारला इथे गेलो होतो. आम्ही बऱ्याच वेळा चार पाच म वेळी गेलो होतो आणि आत्ताच मेवणा, त्याची आई आणि छोटा मेवणा, ते दोघंजण पहिल्यांदाच गेले आणि त्यांनी पाहिलं. आणि तुम्ही जर पर्यटक आला तर खूप सुंदर असं ब्रिज, सारडुडे ब्रिज आहे. आपण मुरुडमध्ये तुम्ही नेहमी जात आहात की तिथे पण खूप गर्दी वगैरे असते आणि सारडूच्या इथं पण संध्याकाळची खूप शांतता होती आणि मस्त वातावरण. आणि अन्वेषने आमच्या धमाल केली. तर नक्की अशा आमच्या आडस कोकणकर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत टाटा मित्रांनो, बाय.